सांगली विधानसभा क्षेत्रातील कोयना पुनर्वसन असलेले बामनोली गाव या गावासाठी आमदार सुधीर गाडगीळ यांनी सुमारे 3 कोटी 88 लाखांचा भरघोस निधी मंजूर करून आणला. मंजूर निधी असलेल्या कामांचा आज शुभारंभ गावचा प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौ गीताताई सुभाष चिंचकर यांच्या हस्ते पार पडला. या विकास कामांमध्ये प्रादेशिक पर्यटन योजनांतर्गत ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर व परिसर विकसित करण्यासाठी 2 कोटी 38 लाख, यापैकी भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये पथदिवे लावणे 34 लाख या कामाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच नागरी सुविधा योजनेमधून वॉर्ड क्रमांक 2मध्ये बंदिस्त गटार करणे 16,66,000, जनसुविधा योजनेमधून वॉर्ड क्रमांक 2मध्ये अंतर्गत रस्त्यास 16 लाख, ग्रामविकास निधी 25-15 अंतर्गत 30,22,000 असे एकूण मंजूर निधीच्या कामांचा शुभारंभ पार पडला. बामनोली गावास पुनर्वसन होऊन 60 वर्ष झाले. प्रथमच ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर व परिसर सुशोभीकरणासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आमदार सुधीर गाडगीळ यांनी मंजूर करून आणला. यामध्ये श्री भैरवनाथ मंदिराचे वॉल कंपाऊंड, वॉकिंग ट्रॅक, भाविकांना बसण्यासाठी स्टील बाकडे, स्वच्छतागृह, भक्तनिवास, मंदिर परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवणं व मंदिराकडे जाणारे रस्ते करण्यात येणार आहेत. या कामाच्या शुभारंभावेळी गावचे नेते सुभाष चिंचकर, उपसरपंच विष्णू लवटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य राजेश सन्नवळी, दिग्विजय चिंचकर, किरण भोसले, संतोष सरगर, भीमराव रुपणर, अमित आवळे, सौ संगीता पाटील, अर्चना पाटील, स्वरूपा वारणकर, रुपाली अमगर, स्नेहल मनसुरे, मालन गायकवाड, प्रियंका बामणे, अनिता जाधव, माजी उपसरपंच संजय मोटे व भैरवनाथ मंदिर ट्रस्टी बाबूराव शिंदकर, रमेश शिंदकर, शशिकांत शिंदकर, संदीप शिंदकर, सतीश शिंदकर, राम शिंदकर, श्रीकांत शिंदकर, दत्तात्रय जांभळे, सदाशिव माकुटे व इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कामांचा पाठपुरावा ग्रामपंचायत सदस्य किरण भोसले यांनी केला.